नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यभरातील नगरपरिषद, नगरपंचायतीसाठीची मतमोजणी आज सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होईल. दुपारपर्यंत सर्व निकाल हाती येण्याची शक्यता आहे. जामनेर, अनगर आणि दोंडाईचा या 3 नगरपंचायतीमधील सर्व जागांवर भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. त्यामुळे आज एकूण 287 नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसाठी मतमोजणी होईल. केवळ महायुतीच नव्हे तर महाविकास आघाडीतील पक्षही ठिकठिकाणी एकमेकांविरोधात रिंगणात होते. त्यामुळे आजच्या निकालाबाबत कमालीची उत्सुकता आहे. रायगड जिल्ह्यातील 10 नगरपालिकांच्या निवडणुकांचे निकाल आज जाहीर होत असून सर्वांचे लक्ष या निकालांकडे लागले आहे. जिल्ह्यात एकूण 217 जागांसाठी 575 उमेदवार नगरसेवक पदासाठी तर 34 उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक रिंगणात होते. आज मतदान पेटीतून या सर्वांचं राजकीय भवितव्य स्पष्ट होणार आहे. मुरुड, अलिबाग, पेण, कर्जत आणि रोहा या नगरपालिकांमध्ये महिला नगराध्यक्ष पदासाठी संधी देण्यात आली आहे. अलिबाग वगळता उर्वरित 4 नगरपालिकांमध्ये महायुतीतील शिंदे गटाची शिवसेना आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. त्यामुळे कोण विजयी होणार आणि कोणाला पराभव पत्करावा लागणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. बीड नगर परिषदच्या मतमोजणीला सकाळी 10 वाजता सुरुवात होणार असून दुपारी 3 वाजेपर्यंत निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. बीडमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात 18 टेबलवर तर गेवराई येथे नगरपरिषद इमारतीत 15 टेबलवर मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री पंकजा मुंडे यांची प्रतिष्ठा पणाला लागली असून सत्तेसाठी स्थानिक नेत्यांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. सोलापूर नगरपालिकेच्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने कडक सुरक्षा व्यवस्था लागू केली आहे. निवडणूक निकालानंतर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी विजयी उमेदवारांना मिरवणूक काढणे, बाईक रॅली आयोजित करणे तसेच डॉल्बी वाजण्यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. संभाव्य तणाव टाळण्यासाठी पोलिसांकडून प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत असून जिल्ह्यातील काही नागरिकांना ताब्यात घेण्यात आले आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क असून सर्वत्र कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपकडून अजित पवार गटाला आणखी धक्के देण्याची तयारी असल्याचा दावा भाजप आमदार महेश लांडगे यांनी केला आहे. मुंबईत शनिवारी झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमाला अजित पवार गट आणि उद्धव ठाकरे गटातील 22 नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यामध्ये पुण्यातील अनेक माजी नगरसेवकांचा समावेश असून अजित पवार गटाच्या 8 माजी नगरसेवकांनी भाजपची वाट धरली आहे. भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांचे पुत्र सुरेंद्र पठारे तसेच अजित पवार गटाचे माजी नगरसेवक विकास दांगट, सायली वांजे आणि बाळा धनकडे यांचा समावेश आहे. याशिवाय माजी महापौरांचा मुलगा, माजी स्थायी समिती अध्यक्ष आणि माजी महापौरही भाजपमध्ये दाखल झाले आहेत.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी भाजपवर टीका करत सांगितलं की पक्षाला आता काउन्सिलिंगची गरज आहे. त्यांनी म्हटलं की सत्ता असताना भाजपने पुण्यात काही काम केलं नाही, त्यामुळे आता ते जातीय भेद आणि धर्मभेद करून राजकारण चालवतात. त्यांनी म्हटलं की ड्राफ्ट वाचनात मुंबईत 31% बोगस मतदार सापडले आणि सत्ताधाऱ्यांनी राजकारण प्रदूषित केलं आहे. येणाऱ्या निवडणुकीत जनता त्यांना जागा दाखवेल. पुण्यातील विकासावर टीका करत आदित्य ठाकरे म्हणाले की पावसाळ्यात आधी पुणे पाण्यात बुडत नव्हतं, आता मात्र शहराचा विकास थांबला आहे. मुळा मुठा नदी पात्र खोल करण्याऐवजी कमी करत आहे. वेताळ टेकडी सपाट करण्याचं काम सुरू आहे. नाशिकसुद्धा यासारख्या समस्यांना सामोरं जात आहे. पनवेलमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पनवेल ते खांदेश्वर रेल्वे स्थानकादरम्यान गुरुवारी सकाळच्या सुमारास धावत्या लोकलमधून एका 18 वर्षीय अभियांत्रिकीच्या विद्यार्थिनीला खाली ढकलण्यात आल्याची गंभीर घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार सुमारे 50 वर्षीय एक व्यक्ती अचानक लोकलच्या महिलांच्या डब्यात शिरला. यावर डब्यातील महिलांनी त्याला जाब विचारला असता आरोपी संतापला आणि त्याने कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या तरुणीला धावत्या लोकलमधून बाहेर ढकललं. या घटनेत संबंधित विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर रेल्वे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास सुरू असून प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.